मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नोंदणीकृत बांधकाम कामगारांना आता यापुढं भांडे योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करता येणार आहे. आता अर्ज करायचा म्हटलंच त्यासाठी कॉम्प्युटर पाहिजेत असा जर तुमचा समज असेल तर तो अगदी चुकीचा आहे, कारण भांडे योजनेचा हा जो अर्ज आहे तो तुम्हाला मोबाईलवरून देखील करता येणार आहे. कारण प्रत्येक बांधकाम कामगार बांधवाकडे कॉम्प्युटर असेलच असं नाही, परंतु प्रत्येकाकडे मोबाईल असू शकतो आणि या मोबाईलमध्ये इंटरनेट तर असतंच असतं. त्यामुळे अगदी मोबाईलवरून अगदी घरच्या घरी तुम्ही भांडे योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की बांधकाम कामगारांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळतो. यामध्ये अनेक योजना आहेत, परंतु यामध्ये भांडे योजना म्हणजे ज्याला गृहोपयोगी संच असं म्हणतात, तर भांडे योजना बांधकाम कामगारांमध्ये खूप पॉप्युलर आहे. यामुळे अनेक बांधकाम कामगार भांडे योजनेचा लाभ कसा घ्यावा या संदर्भात आम्हाला विचारणा करत आहेत. या अगोदरही आपण भांडे योजनेसंदर्भात व्हिडिओ बनवला होता आणि त्या ठिकाणी देखील माहिती दिली होती, परंतु आता यापुढं भांडे योजनेचा ऑनलाईन अर्ज सादर करता येत असल्यामुळे ही प्रोसेस जी आहे ती अगदी सोपी, साधी, सरळ आणि सुटसुटीत झालेली आहे. म्हणजे साधा बांधकाम कामगार ज्याला इंटरनेटचा वापर करता येत असेल तो देखील आपल्या घरून भांडे योजनेचा अर्ज सादर करू शकतो. कुठेही जाण्याची गरज नाही, कोणालाही पैसे देण्याची गरज नाही, कारण अगोदरच या योजनेमध्ये तुम्हाला योजना मंजूर करून देतो या आमिषाखाली अनेक बांधकाम कामगारांनी त्या ठिकाणी भांडे योजनेसाठी बऱ्याचदा पैसे भरलेले आहे, परंतु त्यांना अजूनही त्या योजनेचा लाभ मिळाला नाही. अर्थात लाभ मिळणं ना मिळणं हा त्या विभागाच्या हातात असतो, परंतु भांडे योजनेचा अर्ज सादर कसा करायचा या संदर्भात तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. अर्ज करणं अगदी गरजेचं आहे आणि त्यानंतर मग ती लाभ मिळण्याची प्रोसेस सुरू होऊ शकते. सगळ्यात अगोदर तुम्ही जर नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर लगेच हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचा ऑनलाईन अर्ज सादर करून द्या. ऑनलाईन अर्ज सादर करणं अगदी सोपं आहे. परत एकदा सांगतो, अगदी मोबाईलवरून देखील तुम्ही bandhkam kamgar bhande योजनेसाठी अर्ज करू शकता. चला तर आता थोडाही वेळ न दवडता जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझरमध्ये अशी लिंक टाका, https://hikit.mahabocw.in/appointment. तर ही जी वेबसाईट आहे याच वेबसाईटवरती तुम्हाला bandhkam kamgar bhande yojana अर्थात गृहोपयोगी संच या संचासाठी ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा वेबसाईटचा मोबाईलवरती इंटरफेस असा दिसणार आहे. यापूर्वीच अपॉइंटमेंट घेतली असल्यास अपॉइंटमेंट प्रिंट करण्यासाठी येथे क्लिक करा. आता तुम्हाला भांडे योजनेसाठी अपॉइंटमेंट मिळणार आहे. अपॉइंटमेंट जर तुम्ही या अगोदर जर अर्ज केला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला येथे क्लिक करा, या बटनावरती क्लिक करायचं आहे. नवीन अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुमचा नोंदणी क्रमांक खाली BOCW कामगार नोंदणी क्रमांकामध्ये टाका. वेबसाईटला थोडा खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी वर्कर पर्सनल डिटेल्स, कामगार वैयक्तिक तपशील या ठिकाणी टाकायचे आहेत. बघा, या ठिकाणी कामगार नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, जो की 14 अंकाचा असतो. त्यानंतर नोंदणी दिनांक, ज्या ठिकाणी ज्या दिवशी तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे तो दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर रिन्युअल जर असेल तर तो दिनांक टाका, नाही तर सोडून द्या. आता ज्या ठिकाणी लाल रंगाने तुम्हाला स्टार केलेलं आहे ती माहिती टाकणं अनिवार्य आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाका, आधार नंबर टाका, त्यानंतर पहिलं नाव टाका बांधकाम कामगाराचं, त्यानंतर वडिलाचं नाव टाका, आडनाव टाका, date of birth as per Aadhaar card, आधार कार्डवर जी तारीख असेल, आधार कार्डवर जी तुमची जन्मतारीख असेल ती या ठिकाणी टाकायचं आहे. वय तुमचं आपोआप त्या ठिकाणी येईल. त्यानंतर शिबिर निवडा. या ठिकाणी तुम्हाला शिबिर निवडायचं आहे. शिबिर निवडल्यानंतर स्वयं घोषणापत्र डाउनलोड करा. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं हे घोषणापत्र आहे. या ठिकाणी अर्जदाराचं नाव, नोंदणी क्रमांक, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदणीकृत जीवित सक्रिय बांधकाम कामगार आहे. मी यापूर्वी गृहोपयोगी संच घेतलेला नाही. मी व विवाहित अविवाहित असून माझ्या विवाहित असल्यास माझ्या पत्नीचे नाव श्री श्रीमती, पत्नीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. माझा पती ऑब्लिक पत्नी, पत्नीचे महामंडळाचे बांधकाम कामगार म्हणून नोंदणी झाली आहे किंवा नाही, नोंदणी झाली असल्यास त्यांची नोंदणी क्रमांक या ठिकाणी या डॅशमध्ये टाकायची आहे. त्यांनी यापूर्वी गृहोपयोगी संच घेतलेला आहे किंवा नाही, ती नाही या पर्यायावरती टिक करायचं आहे. कुटुंब म्हणून पती किंवा पत्नी केवळ एकच गृहोपयोगी संच घेण्यात आम्ही पात्र आहोत याची आम्हाला जाणीव असून आम्ही दुबार संच घेतल्यास आढळून आल्यास सदरचा संच सुस्थितीत परत करण्यास व भारतीय दंड संविधानाच्या कायद्यानुसार शिक्षेस पात्र राहील. खाली सही आणि शिक्का. एकदाच तुम्ही गृहोपयोगी संचाचा लाभ घेऊ शकता, दोनदा या ठिकाणी अर्ज सादर करू शकत नाहीत. त्यामुळं या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचं हे स्वयंघोषणापत्र प्रिंट काढून त्या ठिकाणी सही करून परत एकदा अपलोड करायचं आहे. आणि हे अपलोड केल्यानंतर याची अपॉइंटमेंट प्रिंट करा, म्हणजे ही जी अपॉइंटमेंट आहे ती प्रिंट करायची आहे. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी bandhkam kamgar bhande yojana संदर्भात ऑनलाईन अर्ज सादर कसा केला जातो, म्हणजेच अपॉइंटमेंट कशी घेतली जाते या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. धन्यवाद.